मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी सर्वात जास्त विकली जाणारी स्विफ्ट या गाडीबद्दल माहिती पाहणार आहोत व सर्वात जास्त विकल्या जाणारा मॉडेल म्हणजे VXI याबद्दल आज माहिती घेणार आहोत. प्राईज अपडेट 2025च्या मार्च महिन्यामध्ये काय आहे याबद्दल आज आपण बघणार आहोत. या गाडीची एक्स शोरूम प्राईज व GST आणि बाकी सगळा टॅक्स मिळून या गाडीची ऑन रोड किंमत किती आणि या गाडीवरती 4 लाख डाऊन पेमेंट करून तुम्हाला महिन्याला किती EMI येईल, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तीन प्लॅन बघणार आहोत, 5 वर्षासाठी, 6 वर्षासाठी, 7 वर्षासाठी. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. 2025 model Swift, variant VXI, location Pune, Maharashtra. Ex showroom price 7,29,500, registration fee 59,370, insurance 65,242, FASTag 500 रुपये, नंबर प्लेट 300 रुपये, ऑन रोड प्राईस 8,56,512 रुपये. या गाडीवरती डिस्काउंटसुद्धा मिळत आहे. यामध्ये दोन प्रकारचे डिस्काउंट आहे. एक म्हणजे कॅश डिस्काउंट, जो की 25,000 रुपये एवढा आहे. दुसरं म्हणजे एक्सचेंज बोनस, जो की 15,000 रुपये एवढा आहे. चला तर मग बघूया फायनान्सवरती या गाडीला महिन्यासाठी किती EMI येतोय ते. डाऊन पेमेंट 4 लाख रुपये, लोन अमाऊंट 4,56,512 रुपये, रेट ऑफ इंटरेस्ट 9.10 percentage, time of period 5 वर्षे, 6 वर्षे, 7 वर्षे या तीन कालावधीमध्ये आपण पाहणार आहोत. 7 वर्षासाठी EMI येतो आहे 7,368 रुपये. 6 वर्षासाठी EMI येतो आहे 8,251 रुपये. 5 वर्षासाठी EMI येतो आहे 9,498 रुपये. मित्रांनो, हे तीन प्लॅन 4 लाख डाऊन पेमेंटवरती आहे. जर तुम्हाला अजून कोणते प्लॅन हवे असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. मित्रांनो, व्हिडिओ आवडले चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणत्या गाडीवरती आवडेल ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व किती डाऊन पेमेंटवरती बनवायचा ते सुद्धा सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.